शुभ सकाळ मित्रांनो, जय बाळूमामा. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो हीच भगवंता चरणी व बाळूमामाच्या चरणी प्रार्थना. काय मग आहे ना निवांत सगळे? आज सांगायचा विषय लय भारी, महत्वाचा आनंदाचा विषय म्हणजे चॅनल, यूट्यूब चॅनल आपला मॉनिटाईज झाला. परवा आमोशा शनिवारी आमोशाचा व्हिडिओ टाकला होता, त्यातला आरतीचा जरा शिवण्यातला आरतीचा व्हिडिओ टाकला. आणि काल रविवार, रविवारचा दिवस बघा की योगायोग, शेवटचा आरतीचा विषय व्हिडिओ टाकला आणि रविवारचा दिवस चांगला. रविवारी ते व्हिडिओ पडला का शेवटच्या रविवारच्या आरतीच्या ह्याच्यावर रविवारी व्हिडिओ मॉनिटाईज झाला. बघा कसले बाळूमामाची साथ आहे बघा आपल्याला. मग लय भारी झाले, भगवंताची साथ आहे, बाळूमामाची साथ आहे. तुम्ही सुद्धा साथ दिली, सगळ्यांनी साथ दिली, सगळ्यांनी हे केलं म्हणून व्हिडिओ आपला मॉनिटाईज झाला. असाच नामदेवर साथ राहू द्या, असाच नामदेवर राहू द्या, हीच भगवंताचरणी व बाळूमामाचरणी सर्वांना प्रार्थना करतो. काय मग आहे ना सगळे? आमच्याकडे जरा राव जरा भीती वाटायला लागल्या, काही लांडग्याचा अं, बिबट्याचा जरा सुळसुळाट उठला हो, जरा हिंडायचा फिरायचा जरा लईच जरा इकडे झाल्या. तरी बी काय भगवंताची साथ. तरी बी मी सांगतो प्रत्येकाने आपापल्या स्वतःच्या जबाबदारीवर हिंडा फिरा. प्रत्येकाची ती काय प्राणी आहे, मुख्य प्राणी आहे, कोणाला कवा कुठनं कसं येईल, कोणाला चावल काय ते काय ते काय म्हणत नाही बाबा. ही नामदेव कवा येतो की तो ही कवा प्रा माणूस कवा येतो ह्यालाच मी धरेन, त्याचं काय नाही, मुख्य प्राणी आहे होती, कोणाला कवा येईल कवा कसं चावल काय सांगता येणार. तरी बी प्रत्येकाने आपापल्या जबाबदारीवर राहावा. तिथं एखतपूरला, दाष्टीला, चिंचोलीला टाकले बातमी मी, झाले दोघा चौघांनी चावलंय बघा, हे केले पाडले. तिथं काय त्यांना तर काय माहिती असतंय काय आपल्याला चावलंच, आणि त्यांना तर काय माहिती आहे बाबा ही कवा येतो ह्याला प्राणी नाही, मुख्य प्राणी आहे. तरी बी आपण प्रत्येकाने आपापल्या जबाबदारी राहावा, प्रत्येकाने आपापली स्वतःची काळजी घ्या. आम्हाला तर लय आहे बघा, हे पूर्ण फारिस्ट आहे बघा, हे या कोपऱ्यापासून हे बघा, खाल्ल्या फारिस्ट आहे कोपऱ्यापासून हे बघा, वरचा वरचा सेंटर हे बघा, वरचा सेंटर इथनं हे बघा, सगळं पूर्ण आम्हाला तर फारिस्ट आहे बघा, सगळं फारिस्ट आहे बघा आमचा. ही फडा कोपऱ्याला राहायला आहे मित्र बघा. काय नाही त्याला तर काय माहिती आहे काय नामदेव कवा येतो मग ते काय टपून बसलंय आपल्यासाठीच, आणि आपल्याला काय माहिती आहे बाबा ही येईलच. काय नाही होणारी गोष्ट होणार आहे. तरी बी प्रत्येकाने आपापली काळजी घ्या, प्रत्येकाने आपापल्या जबाबदारीवर राहावा. इकडं आमच्याकडे तर बघा सांगोल तालुक्यात कालवा उठला बघा, फाडलंय बघा, चावलंय जरा दोघा चौघा हाय ती जखमी आहे ती. सांगोला काय बाय हाय ती दवाखान्यात, काय बाय सोलापूरला नेले ती. शेवटी नशिबाचा खेळ आहे, आपल्या काय हातात नसते. म्हणून बघा प्रत्येकाने आपापली स्वतःची काळजी घ्या. आपला चॅनल झाला बघा मॉनिटाईज झाला, प्रत्येकाने साथ द्या अशीच, असंच नामदेवला पुढे जाऊ द्या, हीच भगवंताचरणी बाळूमामाचरणी प्रार्थना करतो. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंद जावं हीच भगवंताचरणी प्रार्थना. बोला की एकदा मग बाळूमामाच्या नावानं सांग भलं. जय बाळूमामा.